नमस्कार मंडळी, Tirtha kitchen and vlog या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. आज आपण आपल्या किचनमध्ये पंजाबी रेसिपी राजमा चावल बनवणार आहे. अगदी सोप्या पद्धतीने घरच्या घरी चविष्ट राजमा चावल तयार होतो. कमी मसाल्यात तयार होणारा हा राजमा चावल आहे. चला तर रेसिपी पाहूया. हे भाजीचे प्रमाण चार मेंबरसाठी आहे. एक वाटी राजमा आणि अजून अर्धी वाटी राजमा घेतला. आता याला स्वच्छ धुवून घ्यायचे, म्हणजे यावर काही लागलेले केमिकल असतील ते निघून जातात. आता हा चांगला धुतलेला राजमा आपल्याला पाणी टाकून रात्रभर भिजत ठेवायचा आहे. राजमा आपण रात्रभर पाण्यात भिजत ठेवला होता. आपला राजमा चांगला भिजलेला आहे. आता याला दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. लगेच राजमा आपल्याला कुकरमध्ये लावून घ्यायचा आहे. तर एका भांड्यामध्ये धुतलेला राजमा मी काढून घेतला. आता त्यामध्ये पाणी टाकून घ्यायचे. तर राजमा बुडेल एवढे पाणी टाकून घेतले. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे. थोडेसे तेल टाकले आणि थोडीशी किंचित हळद टाकून घ्यायची. आता हे छान एकत्र करून घ्यायचे. तर यासोबत आपल्याला भात लागणारच आहे. दुसऱ्या कुकरच्या भांड्यात मी दोन वाट्या बासमती तांदूळ स्वच्छ धुवून अर्धा तास भिजत ठेवला होता. आता यातले पाणी काढून टाकायचे, दुसरे पाणी टाकायचे. आता तांदूळाच्या वरच माप घ्यायचे पाण्याचे. तर मी आतपर्यंत बोट बुडवलं नाही, तांदूळाच्या वरच बोट ठेवलं. तर अर्ध कांड पाणी एवढं ठेवायचं. मी परत दाखवते की भाताच्या वरच अर्ध कांड बोट राहील एवढंच पाणी टाकायचं. यामुळेच भात आपला छान मऊ, लुसलुशीत आणि मोकळा शिजतो. तर एवढं पाणी परफेक्ट आहे. यानंतर आपण चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि थोडंसं तूप टाकून घ्यायचं. त्यानंतर एवढी निंबाची फोड घ्यायची. निंबाचा फोडीतला रस या भातामध्ये टाकून घ्यायचा. तर एवढा निंबाचा रस या दोन वाट्या भातासाठी पुरेसा आहे. आता याला चांगलं एकत्र करून घ्यायचं. तूप आणि निंबू टाकल्यामुळे आपला भात चांगला मोकळा आणि पांढरा शुभ्र होतो आणि एकदम परफेक्ट पाण्याचे प्रमाण आहे. भात एकदम मोकळा सुळसुळीत होतो, अजिबात चिकट होत नाही. आता हे राजमा आणि भात आपण या कुकरमध्ये लावून घेतलेला आहे. आता याच्या कुकरच्या चार ते पाच शिट्ट्या काढायच्या. त्यानंतर मंद आचेवर पाच मिनिट कुकर होऊ द्यायचा. पाच मिनिटे झाली की गॅस बंद करायचा. एवढ्या वेळेतच आपले राजमा चावल छान शिजतात.
आता भाजीची ग्रेव्ही करण्याचे साहित्य पाहूया. इथे तीन मोठ्या आकाराचे कांदे घेतलेले आहेत, दोन टोमॅटो आणि सहा काजू घेतलेले आहेत. कांदा आणि टोमॅटो आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आहे. आपण इथे भाजीत टाकण्यासाठी एक गाठा लसूण सोलून घेतला, आले आणि कांदा आणि टोमॅटो बारीक चिरून घेतला. आता याला आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तव्यावरती कांदा चिरलेला टाकून घेतला. त्यानंतर लवकर होण्यासाठी त्यावर छोट्या दोन पळ्या तेल टाकून घेतले आणि थोडेसे मीठ टाकून घेतले, त्यामुळे आपला कांदा लवकर भाजला जाईल. तर इथे कुकरच्या शिट्ट्या होत आहेत. आपला कांदा भाजून झालेला आहे, तर तो साईडला करून घेऊ. आता आपण जे सहा काजू घेतले होते ते टाकून घ्यायचे, त्यावर थोडंसं तेल टाकायचं. थोडेसे भाजल्यानंतर आपण जो लसूण घेतलेला होता तो टाकून घ्यायचा आणि त्यासोबतच आले टाकून घ्यायचे. यालाही थोडेसे डाग पडेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहे. हे भाजल्यानंतर जो आपण कापून घेतलेला टोमॅटो आहे ते इथे टाकून घ्यायचे आणि यालाही चांगले नरम होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर इथं टोमॅटो आणि सगळे मसाले आपले भाजून झालेले आहेत, याला थंड होऊ द्यायचे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये थंड झालेला मसाला थोडा थोडा करून आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे. तर आता हे बारीक करून घेऊया. मिक्सरमधला मसाला हा चांगला मऊसूद बारीक झालेला आहे, याला एका भांड्यात काढून घ्यायचे. याच पद्धतीने आपल्याला जो ताटातला सगळा मसाला आहे तो वाटून घ्यायचा आहे. आता कढईमध्ये चार पळ्या तेल टाकून घेतले. तर या भाजीला थोडे तेल जास्त लागते कारण मसाला भरपूर प्रमाणात आहे. थोडीशी मोहरी टाकली. मोहरी तडतडल्यानंतर आपण जी मसाल्याची पेस्ट केली होती ती टाकून घ्यायची. आता तेलात हा मसाला छान परतून घ्यायचा आहे. याला तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. मसाला आपण जेवढा चांगला परतू तेवढी भाजीची ग्रेव्ही चांगली येईल. तर आपल्या मसाल्याला चांगले तेल सुटलेले आहे. लगेच आपल्याला यामध्ये एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा धनेपूड, वन फोर्थ चमचा हळद आणि एक चमचा मीठ मसाला टाकून घ्यायचा आहे. म्हणजेच मटण मसाला टाकून घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे हा नसेल तर गरम मसालाही तुम्ही टाकला तरी चालेल, पण या मसाल्यामुळे भाजीची चव जरा वेगळीच येते. त्यानंतर कुकरमध्ये शिजवून घेतलेला राजमा इथे संपूर्ण पाण्यासोबत आपण टाकून घेतलेला आहे. आता हा राजमा चांगला मसाल्यामध्ये एकत्र करून घ्यायचा.
जो आपण राजमा ठेवला होता तोही टाकून घेतला. आता याला चांगले एकत्र करून घ्यायचे आणि आपल्या आवश्यकतेनुसार इथे गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. इथे आपल्याला ग्रेव्ही किती प्रमाणात घट्ट किंवा पातळ पाहिजे त्यानुसार आपल्याला गरम पाण्याचा इथे वापर करून घ्यायचा आहे. तर भातासोबत खाणार आहे तर ग्रेव्ही थोडी घट्टच पाहिजे, त्यामुळे ग्रेव्ही मी थोडी घट्टच ठेवलेली आहे. इथे चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आहे आणि पोहे खायचा दीड चमचा मी इथे कसुरी मेथी टाकून घेतलेली आहे. आता हे सर्व साहित्य चांगलं एकत्र करून घ्यायचं. एक उकळी आल्यानंतर मंद आचेवर तीन ते चार मिनिट आपल्याला भाजी शिजवून घ्यायची आहे. तर तीन ते चार मिनिटानंतर आपली भाजी इथे शिजून झालेली आहे. छान राजमा पण आपला चांगला शिजलेला होता आणि भाजीचा वासही खूप छान सुटलेला आहे. तर इथे कोथिंबीर घालून घ्यायची. बस खाण्यासाठी आपली राजमाची भाजी छान तयार आहे. तर कमी मसाल्यामध्ये अगदी चविष्ट अशी राजमाची ही भाजी होते. तुम्ही एकदा नक्की अशा पद्धतीने करून पहा, अप्रतिम चवीची भाजी होते. आपला बासमती भात म्हणजेच चावल पाहूया कशा प्रकारे शिजले. तर चमच्याने असा भात मोकळा केला, हातावर घेऊन पाहिला, पहा एक एक दाणा असा मोकळा मोकळा झालेला आहे आणि परफेक्ट असा भात शिजलेला आहे, अजिबात हातालाही चिकटत नाही. तर या पद्धतीने तुम्ही हा बासमती तांदूळ शिजवून पहा, खूप परफेक्ट प्रमाणात शिजतो. चला इथे आपली पंजाबी रेसिपी rajma chawal घरच्या घरी अगदी चविष्ट पद्धतीने तयार झालेली आहे. ही रेसिपी करण्याची पद्धत तुम्हाला आवडली असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.